नमस्कार भैया, काय सांगितले बरं यांचे?
नमस्कार. यांचा सांगायला पंचेचाळीसचा भाव.
सांगायला पंचेचाळीसचा आहे, द्यायला
द्यायला पस्तीस.
द्यायला पस्तीसच्या भावाने का? थोडेफार कमी नाही होणार का? तीसच्या भावाने होईल का? बत्तीसच्या बत्तीसच्या भावाने होईल मित्रांनो. पाहू शकता तुम्ही. लागवडीचे आहे ना आता का भरलेले?
लागवडीचे वासरे.
लागवडीचे वासरे आहे मित्रांनो, पाहू शकता. एकदम टॉप वन क्वालिटीची आहे. साधारण किती महिन्याची आहे बरं? आदत आहे का?
दोन दोन दात.
दोन दोन दात आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. तर बत्तीस हजारापर्यंत बोलते ते फायनल, पण थोडेफार त्यामध्ये पण तीस हजारापर्यंत होऊन जातील. आपला मोबाईल नंबर सांगा.
सत्याऐंशी त्र्याण्णव.
सत्याऐंशी त्र्याण्णव पंच्याण्णव आठ हजार चार.
पंच्याण्णव आठ हजार चार.
चालेल मित्रांनो, अशा क्वालिटीचं जर घ्यायचे असेल तर भाईच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. पाहू शकता मित्रांनो, एकदम नंबर वन क्वालिटीचे वासरे आहे. पिशव्या पिशव्या चेक करून ना भैया.
हा, पिशा चेक करू.
हा, कशा कशाच्या बोलीमध्ये?
हा.
कशाच्या बोलीमध्ये?
गुलाम गोडी हो. क्लिअर असली तर यायची, खराब असली तर आम्हाला देऊन टाकायची मग.
हा, खराब असली तर म्हणजे क्लिअर पिशवीच्या बोलीमध्ये मित्रांनो. आणि अंगा असा पिशवीच्या बोलीमध्ये मध्ये मित्रांनो, जर कोणाला घ्यायचे असेल यांच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. भैया, काय सांगितले बरीचे? चाळीस हजार का? काही कमी जास्त होईल का? हां, पाहू शकता मित्रांनो, चाळीस हजार रुपये बोलते ते, थोडेफार कमी जास्त होईल. चांगल्या क्वालिटीचे मित्रांनो. भैया, काय सांगितले बरं यांचे?
नमस्कार. सांगायला पस्तीसचा भाव.
सांगायला पस्तीस सांगितले, द्यायला
देऊ ना हिशोबाने.
सांगा ना कमी जास्त.
फायनल पंचवीसच्या भावाने देऊ.
फायनल पंचवीसच्या भावाने का? किती महिन्याची आहे बरं?
सात सात आठ आठ महिने आहे.
पाहू शकता मित्रांनो, सात सात आठ आठ महिन्याचे आहे. अं, पंचवीसच्या भावाने बोलते. आता तोच आहे ना?
आता तीन पण आता
तिन्ही आता ते मित्रांनो. मोबाईल नंबर सांगा.
त्र्याण्णव झिरो सात चौतीस चौतीस अकरा.
त्र्याण्णव झिरो सात चौतीस चौतीस अकरा. अं, थोडेफार कमी होतील का त्यामध्ये?
पंचवीसच्या भावाने फायनल देऊ.
पंचवीसच्या भावाने फायनल होतील मित्रांनो.
सांगायला पस्तीसचा, द्यायला पंचवीस.
कुठले आपण?
राहुरी.
राहुरीचे आहे का? कोणते कोणते बाजार करता?
घोडेगाव, लोणी, राहुरी.
घोडेगाव, लोणी, राहुरी. चालेल मित्रांनो, अशा प्रकारचे जर घ्यायचे असेल तर भाऊच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. मोबाईल नंबर सांगा.
त्र्याण्णव झिरो सात चौतीस चौतीस अकरा.
त्र्याण्णव झिरो सात चौतीस चौतीस अकरा.
आकाश सौंदरमल, राहुरी.
चालेल मित्रांनो.